नमस्कार मित्रमैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्ताने थोडक्यात सुंदर असे भाषण मी आपल्यासमोर सादर करत आहे. त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझा कुठलाही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. नमस्कार, माझे नाव शर्वरी. आज आपण सर्वजण येथे एका महान व्यक्तिमत्वाची, महामानवाची जयंती साजरी करण्यासाठी जमलेलो आहोत. चौदा एप्रिल हा दिवस भारतीय इतिहासात अजरामर झाला. अमूल्य असा हा दिवस, ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एक व्यक्ती म्हणून नाही तर समाजातील एक विचार म्हणून, एक प्रेरणा म्हणून अजरामर आहेत. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजातील शोषित, वंचित आणि दलित घटकांच्या उन्नतीसाठी दिला. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली मध्य प्रदेशमधील महू या गावी झाला. दलित कुटुंबात जन्म झाल्यामुळे त्यांना समाजातील अनिष्ट रूढी व परंपरा यांना सामोरे जावे लागले, अपमान सहन करावा लागला. पण त्यांनी या सर्वांवर मात करून स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. डॉक्टर आंबेडकर हे शिक्षणाचे महत्त्व जाणणारे खरे पुरस्कर्ते होते. त्यांनी जीवनात शिक्षणाला खास महत्त्व दिले. त्यांनी अर्थशास्त्र, कायदा व समाजशास्त्र या विषयांमध्ये प्रावीण्य मिळवले. त्यांनी समाजालाही शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी शिकवले की शिक्षण ही समाजा समाज परिवर्तनाची खरी गुरुकिल्ली आहे. डॉक्टर आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांनी आपल्या भारतीय राज्यघटनेत प्रत्येक व्यक्तीला समानतेचा अधिकार दिला. जात, धर्म, लिंग यामुळे होणाऱ्या भेदभावाविरुद्ध त्यांनी ठाम भूमिका मांडली. त्यांनी समाजातील अस्पृश्यतेविरुद्ध आवाज उठवला आणि दलित समाजातील लोकांना सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळवून दिला. महाड सत्याग्रह, पुणे करार, चवदार तळे सत्याग्रह, काळाराम मंदिर प्रवेश व बौद्ध धर्माचा स्वीकार या सर्वांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. समाजामध्ये सर्वांना समान वागणूक मिळावी यासाठी खूप प्रयत्न केले. आज आपणही बाबासाहेबांच्या विचारांना पुढे नेऊया, समाजाच्या विकासासाठी कार्य करूया. समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी त्यांची शिकवण ही आपल्यासमोर प्रेरणादायी आहे.
आजच्या या महान दिवशी आपण असे ठरवावे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखवलेल्या मार्गावर चालून त्यांची प्रेरणा घेऊन आपल्या समाजाचे, आपल्या राष्ट्राचे व आपल्या देशाचे भविष्य उज्ज्वल करूया. जय हिंद, जय भारत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद.